आणि ही काही लाजीरवाणी गोष्ट नाही, अभिमानाची गोष्ट आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्हाला ह्या गोष्टीकडे गांभीर्याने बघण्याची गरज आहे. अनेक काही लोक आहेत जे आज आमच्या व्यासपीठावर येतात आणि अतिशय चांगली भूमिका ते मांडतात. कदाचित त्यांचे काही मतदारसंघ असतील ज्याच्यामध्ये ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने असतील, त्याच्यामुळं ख्रिस्ती समाजाच्या बाजूने बोलण्यासाठी ते कुठेही मागं पुढे बघत नाहीत. परंतु तेच नेते, तेच लोक ज्या ठिकाणी त्यांचं म्हणणं ख्रिस्ती समाजाच्या बाजूने मांडायला पाहिजे, तिथं त्यांचा कुठेही आम्हाला आवाज दिसत नाही. तर म्हणून माझी विनंती राहील सगळ्या समाज बांधवांना की ज्या वेळेला आम्ही हे सगळं काम करत असताना जो आमची बाजू मांडणार नाही, भले इलेक्शनमध्ये पैसे ते वाटले जातील, काय होईल ते सर्व होऊ जाऊ द्या, परंतु जो समाजाची बाजू मांडणार नाही, जो समाजाच्या बाजूने उभा राहणार नाही, त्याला मतदान पण करू नका. कारण आम्ही कुठल्याही एका जाती धर्माचे लोक नाहीत, कोणीही पैसे घेऊन धर्मांतर केलेलं नाही. सगळ्यात मोठं धर्मांतर आमचे आदर्श, ह्या देशाला संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक सगळ्यात मोठं वाक्य बोललेलं आहे की मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही. कोणाची हिंमत आहे का तिथं काही बोलण्याची? म्हणून ज्या व्यवस्थेने आम्हाला गावाच्या बाहेरचं जगणं दिलं, ज्या व्यवस्थेने आम्हाला जनावरापेक्षाही वाईट वागणूक दिली, आमच्या गळ्यामध्ये गाडगं ठेवलं, पाठीमागं झाडू बांधला, आमच्या सावलीचं विटाळ होऊ नये म्हणून आम्हाला गावाच्या बाहेर ठेवलं, अशा व्यवस्थेचं आम्हाला अभिमान असण्याची काय गरज आहे? काहीही आवश्यकता नाही. ज्यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये आम्ही उत्तर दिलं गेलं पाहिजे. आणि हे सैराट वगैरे ज्या गोष्टी आहेत ह्या फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत. तो मागच्या दाराने आमदार झालाय, अजून त्याला कुठून जायचंय? जनतेतून तो निवडून येणारच नाही. असे काही तोंड लागत आहेत या लोकांना की ज्यांच्या बोलण्यामुळं विशिष्ट लोकांचे डोके भैकत आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही आणि आम्हाला पावसाची पण भीती नाही. तर कोणाला भीती आहे का पावसाची? आमचे एकही माता, एकही भाऊ इथून जाणार नाही. आम्ही इथं पूर जरी आला तरी जाणार नाही. मी काही गोष्टींकडे बहुजनांचं लक्ष वेधू इच्छितो. शिवाजी महाराजांची जे समाधी आहे ती कोणी शोधली? महात्मा ज्योतिबा फुलेंनी. ती कधी शोधली? शिवाजी महाराजांचा जो मृत्यू आहे तो 1680 साली होतो आणि 1880 साली त्यांची समाधी शोधली जाते. मग हे 200 वर्ष शिवाजी महाराजांची जयंती ह्या देशामध्ये साजरी झाली का? मग शिवाजी महाराजांचं एवढं अफाट आणि खूप मोठं कार्य हे 200 वर्ष कोणत्या व्यवस्थेने दाबून ठेवलं?
ह्या व्यवस्थेच्या विरुद्ध जे तरुण आज ख्रिस्ती समुदायाला टार्गेट करत आहेत, त्या सर्व बहुजनांना माझी विनंती आहे की याचा अभ्यास आम्ही करणार आहोत का? जर ह्या देशामध्ये मिशनरी आले नसते आणि त्यांनी जर आमच्यासाठी शिक्षणाचे, समानतेचे दारं जर उघडले नसते, आम्ही कुठं असतो आता? आज किती उच्च वर्णातली स्त्री असेल, त्या स्त्रीला जर सन्मानाचं स्थान आहे तर त्याच्या मागे मी सगळ्यात प्रथम आणि ख्रिस्ती धर्माचं त्याच्यामध्ये योगदान आहे. जर त्या व्यवस्थेच्या सोबत मिशनरी नसते तर आज या देशामध्ये क्रांती घडू शकली नसती. आणि मी जबाबदारीने सांगतो, या देशामध्ये जेवढे महापुरुष या 200-300 वर्षामध्ये जन्माला आलेले आहेत, त्या सर्व पाचच्या पाठीमागं ख्रिस्ती धर्माचं योगदान आहे. हे आम्हाला विसरून चालणार नाही. माझी विनंती राहील की आपण मिशनऱ्यांचं कार्य समजावं. आम्ही जरी विविध मागास वर्गातून आलेले असो, अनेक असे लोक आहेत, नारायण वामन टिळक आहेत, ते याच धर्तीतून आहेत. त्याचप्रमाणे पंडिता रमाबाई असतील, खूप मोठे लोक आहेत ज्यांनी या ह्या धर्मासाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे. माझी विनंती राहील, ज्याला मतदानाची भाषा समजते आणि त्यांना ज्या दिवशी जाणीव होईल की हा समाज ज्याच्या बाजूने राहील त्याच्या बाजूने सत्ता जाणार आहे, तर ते प्रश्न विचारतील आणि पडळकरचं तोंड कधीच बंद होऊन जाईल. पडळकर हा फक्त एक छोटासा व्यक्ती आहे, त्याच्या विरुद्ध आम्ही जसे पोस्टर, फोटो बिटो काही गरज नाही त्याला एवढं प्रसिद्ध करण्याची, तो मंगळसूत्र चोर आहे. तर त्याच्यामुळं एवढं आम्हाला विचलित होण्याची गरज नाही. आणि मी जबाबदारीने आमचे सर्व जे धर्मगुरू आहेत, ज्यांच्यापर्यंत हा आवाज जाणार आहे, त्या सर्व धर्मगुरूंना मी विनंती करेल की आम्हाला राजकीय आणि सामाजिक भूमिके देखील राहणं गरजेचं आहे. कारण ज्या वेळेला तुमच्यावर प्रॉब्लेम येतील, तुमच्यासोबत तुमच्या मदतीला आवाज देणारे लोक त्या संसदेत पाहिजेत, त्या सभागृहामध्ये पाहिजेत. आज आमच्या बाजूने एकही व्यक्ती बोलायला तयार नाही आहे. आमच्या व्यासपीठावर येऊन बोलतील, पण त्याच्यानंतर पुढच्या व्यासपीठावर त्यांचा कधीच आवाज तुम्हाला दिसणार नाही. म्हणून हक्काचे लोक तयार करा. आणि आजच्या घडीला आमच्या समाजाच्या बाजूने जे लोक उभे राहत आहेत, आपण देखील भविष्यामध्ये त्यांच्या बाजूने उभा राहण्याची गरज आहे. मी एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि ख्रिस्ती कृती समिती मागच्या 30 वर्षापासून औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करत आहे, जिथं आम्हाला परमेश्वर सेवेची संधी देतोय. आमचे सर्व तरुण या ठिकाणी निस्वार्थपणे काम करत आहेत. आम्हाला देखील या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी सॅम्युअल साळवे साहेबांनी संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. Thank you.
धन्यवाद गुड्डू दादा, समाज तुमचा आभारी आहे. यानंतर.